कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ बाकी भरपूर पाहिजे असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले आहे हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. हे तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. हे व्रत तू पूर्वी केले आहेस आणि आता मी तुला ते परत सांगतो आहे. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊन राहिली होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले. अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, मी तुझी कन्या उपवर झाली आहे म्हणून काही बोलायला आलो आहे. तुझी कन्या उपवर झाली म्हणून तू विष्णूला द्यावी हे मी तुझ्याबरोबर बोलायला आलो आहे. तेव्हा तो तिच्यासाठी योग्य पती आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली आणि नंतर नारद लगेच तिथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या मैत्रिणींनी रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलेस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या मैत्रिणींनी एका घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता.
रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने तेथील माझी आसन हलले आणि नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ही गोष्ट मला मान्य करावीच लागली आणि ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्यांचे पारणे केलेस. इतक्यात तुझे वडील तिकडे आले. त्यांनी तुला इथे पाहून विचारले की तू इथे पळून का आली आहेस? मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे तो तुला घेऊन घरी गेला आणि मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी शंकराबरोबर तुझे लग्न लावून दिले. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे आहे त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे आणि त्यांची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्मांचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्यांना त्रास होतो, दारिद्र्य येऊ शकते. म्हणून ही कहाणी केल्यानंतर सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्णम.